नमस्कार, मी विजय वडील, स्वागत करतो तुमचं आपल्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आज आहे 19 फेब्रुवारी, आज आहे शिवजयंती. तर MSEDCL Muktainagar division यांच्यातर्फे पद्मश्री लॉन मुक्ताईनगर आणि एक कार्यक्रम ठेवला शिवजयंतीनिमित्त. त्याच्यामध्ये महाराजांच्या महान अशा चरित्राला विचारांच्या माध्यमातून एक छोटीशी मानवंदना देण्याचा प्रयत्न आहे. तर आम्ही MSEBचा जो स्टाफ आहे यांच्याकडून एक नाटक ठेवलं आहे, त्याच्यामध्ये लीड रोल म्हणून मी करणार आहे. अजून आमचे सहकारी पण आहे, एकाची ओळख करून देतो आणि पाहू आजचा दिवस कसा होतो.
आता वाजले 8 आणि आम्ही रंगीत तालीम घेऊन घेत आहे नाटकाची विथ माईक.
विनम्र अभिवादन करून Mahavitarn मुक्ताई.
तर आता वाजले 9:45 आणि अजून मराठी काही ढंग नाही अजून. कार्यक्रमाचा टाइम होता 9 वाजेचा, पण आता चालले आहे गावामध्ये समय आणायला. पाहू आता काय होते.
तो वहिनी फोन लावला ना. बरं बरं, मी सांगतो मला सांग. तुझा फोन स्विच ऑफ पडला.
चालणाऱ्याच्या खांद्यावर उभा झाला स्वराज्य आणि 750 वर्षानंतर तमाम माणूस एकवटून येऊन एकच गोल घुमू लागला.
अरे पाठीवरती शिवाजी आणि छाताडावरती संभाजी कोरलाय. अरे पाठीवरती शिवाजी आणि छाताडावरती संभाजी कोरलाय आणि जीवाचं नाव भंडारा ठेवलाय. उधळला तरी बी येळकोटच आणि नाही उधळला तरी बी येळकोटच.
इथं फक्त दादा लोकांचा चालतो, जास्त शहाणपणा करायचा नाही. पाहू शकत महाराज, महाराज कृपा करा महाराज, महाराज मार्ग दाखवा महाराज, मार्ग दाखवा.
गावोगावी वीज नेऊ, समृद्धीचे गाणे गाऊ. गावोगावी वीज नेऊ, समृद्धीचे गाणे गाऊ, जनतेला आनंदी करायचे.
अतिशय उत्कृष्ट नाटिका सादर करण्यात आली. नाटिकेची थीम आणि कल्पना सर्वच आमंत्रितांना आवडलेली आहे.
तर भाऊ, आपला जो नाटक आहे ते झाला आहे आता एनर्जेटिक परफॉर्मन्स. कसं काय झाला काय माहिती, पण असं सिरियस नाटक मी पहिल्यांदा केलं, म्हणजे रडण्याचा अभिनय होता. काय माहिती आता बाहेर गेल्यावर समजेल प्रेक्षकांची काय दाद भेटते. तर आपण आता भेटू डायरेक्ट बाहेर.
जी नाटिका सादर केली त्या नाटिकेमध्ये जे यूट्यूबर आहेत विजय, ते खूप फेमस आहेत तसे, आणि एक 2 मिनटं त्यांनी जागेवर उभं राहावं. आजच्या या शिवजयंतीच्या प्रसंगी मला हे सांगायचं आहे की ही व्यक्ती एक दिवस असा येणार आहे की महाराष्ट्रातला खूप मोठा कलाकार होणार आहे.
तर आता जेवण करायला बसले आहे मी. आमच्यासोबत आहे, काय नाव आहे? मनीष निलेश तायडे, हा आपला छोटा फॅन आहे. ते नाव काय? तनिष निलेश तायडे. हा बी एक आपला फॅन आहे. त्याचा आग्रह होता की माझ्यासोबत जेवण होतं. आता जेवण करता. आता जेवण खाऊन झाले मस्त पैकी. हे आमच्या याच्यामध्ये सिनियर वायरमनचा रोल करत होते पिंजारकर काका म्हणून.
पहिल्यांदा मी ऑन the stage एखादा परफॉर्मन्स केलाय आणि पहिलाच अनुभव खूप छान होता आणि केलाय प्रयत्न, लोकांना किती आवडतो ते बघूया.
Thank you. आम्ही जे नाटक सादर केलं त्या नाटकाचे दिग्दर्शक आमचे कार्यकारी अभियंता स्वामी साहेब हे होते.
नमस्कार.
यांनी त्या नाटकाचं दिग्दर्शन केलं होतं. Thank you sir. Thank you. नमस्कार. आपला कार्यक्रम संपला आहे, पण आपल्या कार्यक्रमाचे जे उद्घाटक होते ते डॉक्टर विजय पाटील हे जे आहे ना आपल्या आत्मसन्मान फाउंडेशनचे जे प्रमुख आहे त्यांच्याशी आज भेट झाली आणि तुमचं जे काम आहे ते खूप चांगलं आहे. सरांचं काम आहे जे आत्मसन्मान फाउंडेशन हे मनोरुग्ण जे असतात रस्त्याने फिरणारे त्यांना ते सहारा देतात आणि त्यांची सेवा करतात आणि त्यांना बरं करून त्यांच्या घरपोच करतात. असे 17 रुग्ण त्यांनी चांगले करून त्यांच्या घरी पाठवले आहे. हे अतिशय वंदनीय काम आहे जे आजच्या स्थितीला कोणी करत नाही आहे. शोभाजीचे कामं सगळेच करतात, पण अशा महान चरित्राशी आज भेट झाली. यांचा प्रकल्प आपण एका ब्लॉगमध्ये पूर्ण दाखवू संक्षिप्त स्वरूपात. Thank you sir. Thank you. Thank you. Thank you. आपण जे नाटक पाहिलं त्याच्यामध्ये जे नाटकाचं लेखन होतं ते जे आमचे टॉप साहेब यांनी केलं होतं. म्हणजे एकदम उत्कृष्ट नाटक होतं की त्याच्यामध्ये असा सस्पेन्स बी होता, थ्रिल बी होता आणि थोडी कॉमेडी बी होती. एकदम म्हणजे प्रोफेशनल लेखक लिहितात असं नाटक लिहिलं होतं. धन्यवाद सर. आणि हे नाटक झालं नसतं बाकीचे कारण काय असे काही नेहमी ॲक्टिंग करणारे लोक नव्हते, पण साहेबांना पुढाकार घेऊन सबस्टेशनला येऊन ड्युटी ऑन ड्युटी प्रॅक्टिस करून घेतली म्हणून ते नाटक झालं. Thank you sir.